कला क्षेत्रातील करिअर मार्गदर्शन शिबिराचं उद्घाटन झालेलं आहे. आत्ताच आपल्या मॅडमनी सांगितलं की कलेकडे पूर्वीपासून थोडंसं दुर्लक्ष होत आहे आणि आजही काही फार मोठी बदल होतोय असं दिसत नाही, नाहीतर आज आपल्याला ह्या ठिकाणी हा हॉल लहान पडायला पाहिजे होता. थोडासा गैरसमज आहे, त्यामुळे सुरुवातीलाच मी गैरसमज हा थोडासा दूर करतो की ते दिवस गेले तर ज्यावेळी चित्रकला किंवा अशी काही कोणत्याही कला होत्या ह्या एक हॉबी म्हणून पकडल्या जायच्या. आता आपल्याला या ठिकाणी ते बघितलं तो आमचा सब्जेक्टच असा आहे की कला क्षेत्रातील करिअर मार्गदर्शन, म्हणजे आज या ठिकाणी तुम्ही हॉबी म्हणून नाही, एक हौस म्हणून नाही, छंद म्हणून नाही, एक करिअर म्हणून काय करू शकता ह्या दृष्टिकोनातून आपण बघायला पाहिजे. म्हणजे पूर्वी नाटकाला सुद्धा तो प्रकार होता, नाटकं होती, सिनेमा होती, यांच्याकडे सुद्धा हे कलाकार जे असायचे यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन समाजाचा होता, हे छंदीफंदी लोकं आहेत असा होता. पण आता त्यांना त्यांच्याकडे आर्टिस्ट म्हणून बघितलं जातं. आणि या आर्ट हा जो विषय आहे हा तसं म्हटलं तर फार पूर्वीपासून आपल्या मेंदूमध्ये आहे. म्हणजे ज्या वेळेला आपल्याला लिपीसुद्धा येत नव्हती त्यावेळेला चित्रकला येत होती, आणि ज्या वेळेला ह्या ठिकाणी कागदाचा उगमसुद्धा झालेला नव्हता त्यावेळेला सुद्धा चित्रकला होती, आणि त्यावेळेला दगडांवरती चित्र कोरलेली असायची. आणि दगडांवरची चित्र म्हणजे अगदी 50-50 हजार वर्ष जुनी हे आजही सापडतात आणि लोक आश्चर्यचकित होतात कोणत्या काळामध्ये हे चित्र काढलेलं असेल, आणि त्याच्यावरून सुद्धा की त्या काळामध्ये कोणते प्राणी कोणते पक्षी असावेत याचा अंदाज घेतला जातो. म्हणजे चित्रकला ही जवळजवळ समजा की मानवाच्या अगदी सुरुवातीच्या काळापासून आपल्यासोबत आहे. फक्त त्याला डेव्हलप करण्याकरता जो आपला मेंदू आहे हा थोडासा आपण त्या ठिकाणी वापरत नाही. तर चित्रकला जो आहे हा विषय आपल्याकडे म्हटलं ते कलेचा म्हणजे एक इमॅजिनेशन, म्हणजे मेंदूच्या उजव्या भागाचा विचार करण्याकरता.
जसं आपण म्हणतो की आपण मॅथ्स आहे, सायन्स आहे, लॉजिक आहे, हा आपण डाव्या मेंदूचा प्रकार झाला. ह्याच्यामध्ये कुठेतरी आपण एक 2 + 2 4 असं म्हणतो, तर ह्या ठिकाणी आपण रंगांमध्ये असं 2 + 2 4 काहीच नसतं, तर वेगवेगळ्या छटा असतात आणि त्या वेगवेगळ्या छटांमधून माणसाला स्वतःचं काय मन आहे हे समोर सांगायचं असतं. प्रत्येक रंग हा एक काहीतरी एक छटा घेऊन येतो, मनाचा एक उगम घेऊन येतो आणि प्रत्येक कलाकृती जी आहे ही कलाकाराच्या मनामध्ये आधी येते आणि नंतर ती समोर कागदावरती साकारली जाते. एकदा एका शिल्पकाराला विचारलं होतं की एवढं चांगलं असं शिल्प ह्या दगडातून तू कसं कोरलंस, या दगडामध्ये शिल्प आहे तुला कसं दिसलं? तर तुला ते दिसतच होतं मला, मी फक्त आजूबाजूला जे काय जास्त काय होतं ना, एक्स्ट्रा काय होतं ते फक्त काढून बाजूला केलं आणि ते चित्र मूर्ती समोर आली. म्हणजे मी काही केलंच नाही, ते तिथे होतं. माझं काम फक्त असलेला जो आजूबाजूचा जो कचरा आहे तो साफ करण्याचं होतं. तर ह्या ठिकाणी आमचे जे शिक्षक आहेत हे शिक्षकसुद्धा आपल्याला हा कचरा कसा ओळखायचा आणि कसा बाजूला करायचा हे शिकवतील तुम्हाला. आणि हे सगळं हौस म्हणून नाही, ते करिअर म्हणून आहे, अकॅडमिक्सचा पार्ट आहे, याच्यामध्ये डिग्री आहे. तुम्ही लक्षात घ्या, या जसं आपण कोणती डिग्री घेतो म्हणजे नॉर्मली कसं असतं की सायन्समध्ये डिग्री असतात, कोण इंजिनियर व्हायचं, कोण मेडिकलला जाणार, कोण कुठे जाणार, आज कॉम्प्युटरमध्ये डिग्री घ्यायचा विचार करतात, पण चित्रकलेमध्ये पण डिग्री आहे, लोकांना माहितीच नाही. त्या ठिकाणी आपण चित्रकलेमध्ये डिप्लोमा आहे, डिग्री आहे, वेगवेगळ्या आहेत, त्याच्यानंतर त्याच्यामधून करिअर करता येतं. आता बऱ्याच वेळेला आमच्या आता एक बाळा म्हणून एक आमचा विद्यार्थी होता, त्यांनी छावा चित्रपटाचं संपूर्ण Art डायरेक्शन केलेलं आहे आणि त्या Art डायरेक्शनमध्ये एवढा मोठा चित्रपटाला मान मिळालेला आहे. अनेक आमच्या ठिकाणी असे जे विद्यार्थी आहेत हे मोठे झालेले आहेत आणि कलेच्या क्षेत्रामधून मोठे झालेले आहेत. आणि ज्या जिथपर्यंत काय करिअर आणि लक्षात विचार मनात काय येतो मनामध्ये की याच्यातून आपण पैसा कमवू शकतो का, कारण करिअर म्हटलं की पहिला पैसा आला पाहिजे, नाही वस्तुस्थिती आहे. कारण जर जगामध्ये जगायचं असेल तर पैशाशिवाय आपण सुरुवात करू शकत नाही. त्या ठिकाणी जर आपल्याला चांगले संधी हव्या असल्या, चांगले पैसे हवे असले तरीसुद्धा आपण कलेकडे जाऊ शकतो. आता ठिकाणी जे विद्यार्थी 10वी करून आलेले आहेत आणि ज्यांना कलेची आवड आहे त्यांना सांगतो की याच्यामध्ये तुम्ही आर्किटेक्चरसारखा कोर्स आहे, जर तुमचं मॅथ्स आणि कला चित्रकला दोन्ही असतील तुम्ही आर्किटेक्चरसारखा कोर्स करू शकता, इंटिरियर डिझायनिंगसारखा कोर्स करू शकता.
अनेक क्षेत्र आहेत. आता याच्यापैकी आमच्या कॉलेजमध्ये जे आहेत, आम्ही फक्त दृककला घेतो आणि त्याला म्हणजे आपण दृककला म्हणजे आपण जे बघण्याची कला आहे, त्या जे चित्रकला किंवा अशा काही आहे ते सगळे आम्ही दाखवतो. पण या ठिकाणी परफॉर्मिंग आर्ट म्हणून जो आहे हा आपल्या कॉलेजमध्ये नाही आहे, पण तो पण आर्टचा एक पार्ट आहे. पण त्याची पार्श्वभूमीसाठी, त्याच्या बॅकग्राऊंडसाठी आमची जी कला आहे ही तुम्हाला कामाला येईल. आणि या चित्रकलेमधून सुद्धा मोठी मोठी नावं उदयाला आलेली आहेत की ज्याच्यामधून तुम्हाला नावसुद्धा मिळेल, पसंतीसुद्धा मिळेल आणि जगभरात तुमचं नाव होईल आणि पैसेसुद्धा भरपूर मिळू शकतात. तर असे कलेचं क्षेत्र आहे. मी फक्त प्रास्ताविक करायला उभा आहे आणि शिक्षक वर्ग माझ्याकडे बघताय की तुम्हीच सगळं बोलून टाकणार तर आम्ही काय बोलणार, म्हणून या ठिकाणी थांबतो. आपण सर्वांनी खूप चांगल्या रीतीने कलेच्या क्षेत्रामध्ये नाव कमवावं आणि खूप मोठं व्हावं एवढीच अपेक्षा देतो. धन्यवाद.